नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये W T O म्हणजेच वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, जागतिक व्यापार संघटना या घटकावर आधारित माहिती बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा video B B Com, B B A, M Com, M B A, त्याचबरोबर वाणिज्य संबंधित स्पर्धा परीक्षा देणाऱ्या, सेट नेट परीक्षा देणाऱ्या अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या घटकावर माहिती बघूयात. आजचा विषय जागतिक व्यापार संघटना याबद्दल संपूर्ण माहिती. बघा विद्यार्थी मित्रांनो, W T O या संस्थेचं फुल फॉर्म आहे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन आणि या ठिकाणी बघा इकडे अलीकडे हे या संस्थेचं लोगो आहे. ठीक आहे. बघा, ज्या स्थापना W T O ची स्थापना एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव या रोजी झाली. W T O चे मुख्यालय जिनिव्हा स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. W T O मध्ये एकूण सदस्य देश एकशे चौसष्ट देश आहेत आजपर्यंत, दोन हजार पंचवीस पर्यंतचा हा आकडा आहे बघा. तर एकूण सदस्य देश एकशे चौसष्ट आहेत आणि W T W T O ही संस्था पूर्वीच्या गॅट संस्थेचा उत्तराधिकारी आहे. म्हणजेच पूर्वी गॅट ही संस्था म्हणजेच General Agreement on Tariffs and Trade या संस्थेचं नामकरण करून आता W T O ही संस्था त्या ठिकाणी कार्य करते, म्हणजेच वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. उद्दिष्ट पहा, जागतिक जागतिक स्तरावर मुक्त, न्याय आणि स्थिर व्यापार प्रणाली निर्माण करणे हे या संस्थेचं मुख्य उद्दिष्ट आहे. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती आहे. W T O या संस्थेचं full form World Trade Organization, स्थापना एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव, मुख्यालय जिनिव्हा स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे आणि एकूण member countries one sixty four. आणि उद्दिष्ट पहा, जागतिक स्तरावर मुक्त, न्याय आणि स्थिर व्यापार प्रणाली निर्माण करणे. त्यानंतर आणखी काही महत्त्वाची माहिती बघूया. W T O ची उद्दिष्ट पहा, आंतरराष्ट्रीय व्यापाराचा विकास करणे हा डब्ल्यू ओचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर मुक्त व मुक्त व न्याय व्यापार प्रोत्साहित करणे, व्यापारातील अडथळे कमी करणे, सदस्य राष्ट्रामधील विवाद विवाद सोडवणे, भांडण असतील तर ते सोडवण्याचं काम डब्ल्यू टी ओच्या माध्यमातून होते. विकसनशील देशांना व्यापारात सहभागी होण्यासाठी मदत करणे, त्याचबरोबर जागतिक आर्थिक आर्थिक सहकार्य वाढवणे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे उद्दिष्ट आपल्याला डब्ल्यू टी ओचे पाहायला मिळतात. त्यानंतर पुढे बघूयात आणखी काही माहिती. डब्ल्यू टी ओ या संस्थेची काही महत्त्वाचे कार्य बघा. जागतिक व्यापार नियम तयार करणे, म्हणजे जागतिक स्तरावर व्यापार करत असताना एकच नियम असावा यासाठी डब्ल्यू टी ओचं अतिशय महत्त्वाचं कार्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. जागतिक व्यापार नियम तयार करणे, व्यापार धोरणांचे निरीक्षण करणे, व्यापार विवादांचे निराकरण करणे, म्हणजे समजा दोन देशामध्ये व्यापार संबंधित काही भांडण झाले असतील, वादविवाद झाले असतील तर ते सोडवण्याचं काम ह्या डब्ल्यू टी ओच्या माध्यमातून केले जाते. सदस्य देशामध्ये चर्चा व सल्ला मसलतीसाठी मंच उपलब्ध करणे, त्याचबरोबर व्यापारातील पारदर्शकता राखणे, व्यापाराबाबत संशोधन व माहिती पुरवणे अशा प्रकारच्या महत्त्वाचे कार्य या डब्ल्यू टी ओ या संस्थेच्या माध्यमातून पूर्ण केली जातात. त्यानंतर पुढे पाहूयात डब्ल्यू टी ओची रचना. रचना पहा, मंत्रिपरिषद असते, सर्वोच्च निर्णय घेणारी ही संस्था आहे मंत्रिपरिषद. त्यानंतर सामान्य परिषद आहे, सामान्य परिषद जनरल कौन्सिल, दैनंदिन कामकाज पाहण्याचं कार्य या परिषदेच्या माध्यमातून होते. विवाद निराकरण संस्था, त्याचबरोबर विवाद निराकरण संस्था हे भांडण सोडवण्याचं काम करतं. दोन देशामधील होणाऱ्या तक्रारी, वादविवाद, भांडण हे सोडवण्याचं काम ह्या विवाद निराकरण संस्थे माध्यमातून केले जाते. त्यानंतर पुढं व्यापार धोरण पुनरावलोकन संस्था आणि विविध समित्या व परिषदा आपल्याला या ठिकाणी या डब्ल्यू टी ओमध्ये पाहायला मिळतात. उदाहरणार्थ ॲग्रिकल्चर आहे, शेती संदर्भ शेती संबंधित, सेवा संबंधित यासारखे वेगवेगळ्या प्रकारच्या समित्या व परिषदा आपल्याला या डब्ल्यू टी ओच्या माध्यमातून पाहायला मिळतात. त्यानंतर आणखी काय माहिती बघूया. पुढे बघा, डब्ल्यू टी ओ अंतर्गत प्रमुख करार. बघा विद्यार्थी मित्रांनो, कोणकोणते करार आहेत प्रमुख? गॅट आहे महत्त्वाचं, वस्तूंच्या व्यापारासाठी गॅट्स आहे, सेवांच्या व्यापारासाठी ट्रिप्स आहे, बौद्धिक संपदा हक्कांसाठी आणि ट्रिम्स आहे गुंतवणुकीशी संबंधित उपायांसाठी. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढे पाहूयात W T O आणि भारत. भारत हा डब्ल्यू टी ओचा स्थापनेपासून सदस्य आहे. म्हणजेच ज्या दिवशी डब्ल्यू टी ओची स्थापना झाली एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव, त्या दिवसापासून भारत हा देश डब्ल्यू टी ओचा सदस्य देश आहे. भारताचे प्रमुख क्षेत्र बघा कोणकोणते आहेत? कृषी क्षेत्र आहे, सेवा क्षेत्र आहे, औषध उद्योग आहे आणि त्याचबरोबर माहिती तंत्रज्ञान हे भारताचे प्रमुख क्षेत्र आहेत. त्यानंतर भारत डब्ल्यू टी ओमध्ये विकसनशील देशांचा आवाज उठवतो. ट्रिप्स आणि गॅट्स करारामध्ये भारताचा सक्रिय सहभाग आहे. डब्ल्यू टी ओच्या माध्यमातून भारताने निर्यात व गुंतवणुकीत चांगली वाढ केली आहे. हे एक महत्त्वाचं भाग आपल्याला या ठिकाणी सांगेल. डब्ल्यू टी ओ आणि भारताचा संबंध कसा आहे हे आपल्याला आपल्याला ह्या माध्यमातून थोडक्यात समजलं असेल. त्यानंतर पुढे पाहूयात डब्ल्यू टी ओचे काही यश बघा आतापर्यंतचे. जागतिक व्यापारामध्ये स्थैर्य निर्माण करणे हे एक महत्त्वाचं यश आहे. म्हणजेच संपूर्ण जगामध्ये व्यापार व्यापाराच्या संबंधित असलेले नियम, त्यांचे धोरण हे एकच असावे आणि त्यामध्ये स्थिरता निर्माण व्हावी यासाठी डब्ल्यू टी ओ काम करतं आणि यामध्ये डब्ल्यू टी ओला यश प्राप्त झाले आहे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय व्यापाराचे नियम स्पष्ट केले, म्हणजे संपूर्ण जगामध्ये व्यापाराचे नियम हे सर्वांना समान पद्धतीने लागू करणे हे देखील डब्ल्यू टी ओचं एक मोठं यश आहे. त्यानंतर सदस्य देशामध्ये विश्वास व सहकार्य वाढवले, त्याचबरोबर विवाद निराकरणाची प्रभावी प्रणाली विकसित केली आणि विकसनशील देशांना व्यापारासाठी संधी दिल्या. म्हणजे अशा पद्धतीनं डब्ल्यू टी ओची ही काही महत्त्वाची यश आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. त्यानंतर पुढे पहा, डब्ल्यू टी ओने जागतिक व्यापाराला एक चांगली दिशा दिलेली आहे. काही मर्यादा असूनही ही संस्था जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये महत्त्वाची अशी भूमिका आजही बजावताना आपल्याला पाहायला मिळतं. विकसनशील देशांच्या हितासाठी आर्थिक आर्थिक मदत करते, त्याचबरोबर त्या देशांना अधिक पारदर्शक आणि न्याय सुधारणा अपेक्षित आहेत. अशा पद्धतीने जागतिक व्यापार संघटना हे काम करते. बघा विद्यार्थी मित्रांनो, डब्ल्यू टी ओच्या माध्यमातून आज आपण डब्ल्यू टी ओ ही संस्था कोणत्या पद्धतीने काम करते, उद्दिष्ट, स्थापना, इतिहास, त्याची रचना अशा प्रकारची महत्त्वाची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, तिथेही तुम्ही जॉईन व्हा. त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून जॉईन व्हा किंवा तुम्ही डायरेक्ट टेलिग्राम चॅनलवर जाऊन सर्च बॉक्समध्ये My Commerce Lab असं सर्च करा, तिथूनही तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या My Commerce Lab या चॅनलसोबत कायम जोडून राहा. त्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.